प्रवीण भाऊ हे पा
मोरड्याले कोण्या गावाला गेली बडी मम्मी?
दिदू बसून आहे इथं मित्रांनो. गुड मॉर्निंग फ्रेंड, मी sonali durge माझ्या vlog मध्ये तुमचं स्वागत करत आहे. सकाळी सकाळी सगळं कामा सुरू आहे. इथं आई बसून आहे, दिदू पा शेंगा काढून राहिली, चकुली स्वयंपाक करत आहे आणि प्रवीण भाऊ पाहत आहे स्वयंपाक कशी करते ते. प्रवीण भाऊ डोळ्या पाहू दे, प्रवीण भाऊ लागलेला आहे. प्रवीण भाऊ डोळ्या पाहू दे.
गुड मॉर्निंग फ्रेंड तोंडाले आला बेंड.
<laughs> दाखव ना रे, तोंडाला बेंड आलेलं दाखव.
नाही ना.
हे बघा,
गुड मॉर्निंग फ्रेंड तोंडाला आला बेंड.
पडला प्रवीण भाऊ गाडीवरून, म्हणजे गाडीचं स्टँड नाही लावला आणि प्रवीण भाऊ पडला, तर त्याला लागलेला आहे खूप, डोळ्या पण काळा झाला. आता त्याला यवतमाळ न्यायचा.
जास्त लागते असल्यावर.
ढोलकीवाले काका आलेले आहेत, छान ढोलकी वाजवते, दाखवते मी तुम्हाला आणि गोष्टी छान सांगते काका.
हा वाजत नाही,
तू पियानो वाजव, वाजत नाही का? दिदू आपल्या घरी जायला लागल मग.
मला नाही वाजत आई.
वाजत नाही म्हणतो काय म्हणतो, वाजत
गेले नाही
कोणा लोकांनी तुझं सांगितलं तू उरपाट फिरला मग त्याच्यावरच धावलं. मग म्या म्हणलं बुवा इथे झाड आहे, ते आहे कौलाचं घर, हे झाड तोडून टाक.
म्हणजे
ती म्हणजे सावली पाहिजे. असे कसे बोलू लागले. म्या म्हणलं तू कसा बोलू लागला? म्हणून मी कोणाला सुद्धा सांगतो, लोकांना पटत नाही कोणा उलट्या डोक्याचे लोक सांगा आहे का नाही? आता मी सांगतो तुम्हाला, बा इथं आता घर नाही, इथं कौल नाही ना, मी काय ते नाही.
झाड तोडायचं नाही, झाडावर चालला झाड आता लोकांना लावा लागते. झाड किती काम करते आहे ना बरं.
आता इथं कौलाचं घर, इथं झाड मोठं, आणि त्याच्यावर पडलं तर घर राहील का?
यायला वाटलं पडून जाईन मग तुझं सांगितलं, हवा गिवा आली तर पडून जाईन बा.
नाही मरल का लोक? मग असं सांगणं आपलं सुद्धा आहे का गलत आहे? हा,
या बाईला सांगा ना मग,
मग आपलं गलत कोणतं आहे?
हे झाड पडलं तर मोडतेच घर.
या बाईच्या इथं झाड आहे ना, या बाई सांगा मोठं घर आहे, या बाईचं झाड केवढं मोठं झालं सांगा ना.
हं?
या बाई काही तोडत नाही, या बाईने सांगितलं ते ऐकत नाही आमचं.
त्याचा मुळ्या गेल्या घरात.
हं.
गेल्याच असेल आतमधून जाते ना, बाहेर यायचे आता त्याच्यातून.
नाही पण कौलाच्या घराला लय धोका आहे ना, अशा थोडी काय नव्हत्या काय ते, पण तशा होते.
हो
झाडाला पण टाक.
पण ते कोण
आ कानाला वाजत आहे रे, वाजत आहे ते पण कानाला मस्त वाजवलं काना.
अरे अजून वाजव, अजून वाजव. मारत नाही ते आपण एकदा वाजव.
वाजव.
काका कुत्र्याच्या सोबत जायची तुम्हाला काय आवश्यकता होती कुत्र्यासोबत जायची?
हा नाही गाणं लागलं तिकडून आणलं आणि धरलं.
हो का?
मला सापण पडलं धरलंच खरोखर.
धरलंच का? डसलं मग?
तीच गोष्ट झाली.
हे कुत्रं डसते का मग?
आणलं गोटे घेऊन मागेच लागलो त्याच्या.
हे नाही डस, हे नाही डसत, हे गरीब आहे कुत्रं, जाऊ दे.
लायटर आहे का हरकुला का मग आणि लायटर काय पाहिजे
ए दीदी इकडं पाय, ते वाजवते काका आणखी.
पाणी भरलं नाही का वर बरं.
तू वाजवतं का? ते काहून जाणं येणं जाणं करते.
अरे बा हे कोण चालली हो मंदा?
हकल ती हकल,
हो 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 पुढे हो हो लवकर, हो, पाय खाली.
काय करावं जा लागते बाबा.
जा मग आता. सतीश भाऊ न पाय काय बोलवलाय, शर्ट बोलवलाय
लाईन गेली.
हो हा.
सतीश भाऊने शर्ट बोलावलेला आहे ऑनलाईन, ते पण समून गिफ्ट दिलेलं आहे.
हे पाय, हे पाय, हे ब्राऊन कलरचा आहे, क्वांटिटी एक आहे.
समू गेली आहे गावला, आता खोलणार आहे. काच्याहून बोलावला काही समजत नाही आहे.
हे ब्राऊन कलरचा आहे, काय बोलायला माहित नाही आहे, सरप्राईज आहे. पाहू आता खोलून.
आता पाहू सरप्राईज कोणाला भेटते तर.
चला सतीश भाऊ खोलत आहे, लाईन गेली, अंधार झाला.
हे आता उद्घाटन झालं माझ्या हस्ते. निघाल नाही का? उद्घाटन झालेलं आहे माझ्या हस्ते. शर्ट आलेला आहे बाहेर. शर्टाचा कलर खूप छान आहे.
शर्ट नाही ते, हे वय ते याचं वालं फ्रीजचं.
हे खूप सुंदर शर्ट आहे.
अरे गेम खेळला मित्रांनो यांनी माझ्यासोबत गेम खेळला.
हे काय आहे छकुली?
ते वरच
शर्ट नाही आहे काय म्हणते फ्रीजचं हे वय, किती नालायक लेकरं आहे सांगून नाही राहिले म्हणून म्हणजे शर्ट वय म्हणते.
तीनच तर याच्यात मग.
असंच तर आणलं ते
हा
त्या फ्रीजले चार आहेत, त्याच्यात तीन आहेत.
त्या फ्रीजचा कवर असंच तर आपल्यावाल्या. तीनच तीनच असते खाणे, तीनच असते ना.
पाय बरं,
फ्रीजचं वय आहे, फ्रीजचा कवर आहे. मला म्हणते शर्ट वय म्हणते, मी पाहू राहिली शर्ट वय म्हणून. हे चुत्या बनवून घेते
कोण्या कल्ला कोण्या तरी फ्रीजले बोलावले का?
काय.
हे यावाले असेल ना मग अलीकडले.
ते आतल्या टाट्या बोला लागल्या टाट्या.
हे आहे खुलेला आहे, त्याच्यावर बसवते.
कुठं गेलती मोठी आई तू? कुठं गेलती?
ते वरून आहे फळच्या टाकून पोळ्या आहे त्यांच्या.
कुठं गेलती हो मोठी आई? ओय कुठं गेलती?
मी आपण त्याला आहे ना टाकून.
हा मी इथं दिसून राहिली, म्हणलं कुठून आलती बा फिराली.
आणलं असं म्हणलं.
आई दाणे काढत आहे, आजी दाणे काढत आहे. आता मी निसतो पालकाची भाजी.
मी एक कमी आहे ना मग.
पालकाची भाजी नाही, कायची भाजी बाई? चिलाची भाजी काल मी आणली शेतातून.
चिलाची भाजी चांगली आहे, चपडी आहे.
हसत असते का व? मी करत आहे बीटचा ज्यूस. बीट घेतलाय मी एक आणि बीट केसून घेत आहे. आता बीटाचा ज्यूस पिणार आहे मी, चक्रा जास्त येत असल्यामुळं. तू पिते थोडासा ज्यूस पिते का बर?
मग गावातल्या लोकांना दाखवत असते काय बाबा, कमाल झाली बा तुझी. तुला नाही दाखवलं लोकांना दाखवलं.
राहू दे हा, बस खाली बस, खाली बस, ज्यूस करू आपण. हे पाहता गाळून घेतो आता मी याला, मस्त पाण्यात टाकलं पाच दहा मिनिट गाळून घेतो.
तुम्हाला द्यायचं का टीव्ही पाशी पाच रुपये लावून द्यायचा ना.
आता इथं नाश्ता सुरू आहे.
चालला टीव्ही एवढं सोप्या.
सतीश भाऊ नाश्ता करून राहिला. हा हा डान्स सुबह सुबह का डान्स, ये देखो क्या जोरदार डान्स है. बस है बस है, पहिले खा लो, एनर्जी हो का.
ताई गावाला गेली म्हणून ताई गावाला गेली म्हणून डान्स.
काय गावाला गेली म्हणून डान्स होय म्हणते बा.
डान्स आहे, खुश आहो मी.
समू तू गावाला गेली म्हणून डान्स होय म्हणते बा.
समोर गावाला गेली म्हणून फ्री आहे वातावरण.
अरे असं नाही म्हणलं बा आपण. छकुली म्हणते बा असं ते बा भीती म्हणते.
ये.
अहं, हो ते पण आहे, रोज करत नाही ते.
होय बाई.
आ पिल्लू जेवला? आ पिल्लू खा, पिल्लू नाश्ता करू राहिले.
धीरे.
थांब तू थांब. अरे
होय, ते खाता का?
नमक काला नमक त्यात टाकलंय नमक.
बाई बाई पिकली माय पिकली माझी बाजरी.
चक्कर वगैरे येत आहे त्याच्याच्यानं मी ज्यूस पिते आता. खराब आहे जाऊ दे. नाही दिदूबाळ कुठं चालला? दिदूबाळ दिदूबाळ गावाला चाललाय. हा दिदूबाळ जेवलं. चलो चला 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 चल ये पटकन, गाडी काढली पप्पानं. चला आम्ही गावा आम्ही चाललो. चाल दिदू. हे सतीश भाऊ, सतीश भाऊच्या माया कुठं सासरी चाललो बा आम्ही वास्तवासाठी. चाल दिदू. दिदू घ्यायचं का नाही घ्यायचं होते
ते म्हणलं रस्त्यानंच घालायला लागते ते.
काय नाही लागत.
हा, थंडी लागते याच्या रस्त्यानंच घालायला लागते.
सतीश भाऊ हार घेत आहे ना आता आपण काढून. सतीश भाऊ कुठे गेला? सतीश भाऊ दिसते का? निघालो आम्ही. बघा रस्ता किती खराब आहे, खडखड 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 रस्त्यानं.
काहीच ऐकू येत नाही ते जोरात.
मेंढरा आहे वाटते सोमवार
आता काय कुठं इकडच्या मार्केट
तुझ्या मांडीवर. मेंढर मेंढर हा मी तशी मेंढर मेंढर पोहून राहील समोर. बाजरी बाजूवाली गाडी तर पोहून राहिले मेंढर मस्त. किती मस्त दिसते पाणी ढोर. चला सत्यनारायणची पूजा छान मांडली होती आणि आम्ही दर्शन वगैरे तिथं केलं आणि नंतर आम्ही मस्त जेवणाचा बेत होता तिथं आणि मस्त जेवण केलं. बघा जेवणामध्ये काय काय होतं ते. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
जा जा.
पडतो पाय किती अंधार दिसतो त्याच्यात.
बसा जसं पाहिजे हा? आहे का बसून देऊन त्या खोलीत हा मग बाई.